ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणमध्ये वालधुनी परिसरात विराट दर्शन या इमारतीमध्ये काल दुपारच्या सुमारास एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी अज्ञात चोरट्याने डल्ला मारलाय. सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण 12 लाख 59 हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरी करण्यासाठी दुचाकीने आलेले हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पथक सीसीटीव्हीच्या आधारे या चोरट्यांचा शोध घेत आहे.